जिजाऊ माता ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आई जिजाऊच्या पोटामध्ये होते त्यावेळेस याच ठिकाणी येऊन जिजाऊ सुद्धा या पलंगाचं दर्शन घेत होत्या.
भारतातली एकमेव चलमूर्ती म्हणून ओळखली जाते की जी ही संपूर्ण भारतातली एकमेव चलमूर्ती असून ती फक्त या पलंगावरती वर्षातून चार वेळा निद्रा घेत असते. निद्रा झाल्यानंतर चार दिवस जुना जो काही पलंग आहे त्या पलंगावरून नवीन पलंगावरचं आईचं निद्रा होती आणि त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेला हा पलंग होमामध्ये टाकला जातो आणि त्याचबरोबर जो पलंग आहे त्या पलंगावरून आई देवीची जी मूर्ती आहे चलमूर्ती तिला परत मूळ सिंहासनावरती ठेवलं जातं.
तुळजाभवानी देवीच्या पलंगाचे जुन्नरमध्ये उत्साहात स्वागत करण्यात आले. येथील तिळवण तेली समाजाच्या भवानी माता मंदिर सभागृहामध्ये गणपती उत्सवाच्या काळात दहा दिवस पलंग मुक्कामी असतो. रोज विविध रंगी फुलांनी पलंगाला सजवलं जातं. विशाल भंडारा, देवीचा गोंधळ, जागरण, महाअभिषेक, महाआरतीचं आयोजन सुद्धा केलं जातं. सुमारे बाराव्या शतकामध्ये राजाराम देवराय काळापासून सदर पलंग घोडेगावहून तुळजापूरला पाठवण्याची आजही अखंड परंपरा चालू आहे. या ठिकाणी तिळवण तेली समाज बांधव या पलंगाची व्यवस्था करत असतात. घोडेगाव येथील ठाकूर कुटुंबाला पलंग बनवण्याचा मान असून येथील भागवत कुटुंबीय पलंगाची जोडणी करत असतात. पलंग बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य पलंगे कुटुंबीय ठाकूर कुटुंबियांना पुरवतात. पलंग बनवून पूर्ण झाल्यावर जुन्नरमध्ये शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला तो आणला जातो. तेथे पलंगावर गादीची स्थापना होते. दहा दिवस जुन्नरमध्ये तो मुक्कामी असतो. मग पायी प्रवास करत जुन्नर, नारायणगाव, आळे, पारनेर नगर मार्गे प्रवास करत दसऱ्याच्या आदल्या दिवशी तुळजापूरला हा पलंग दाखल होतो. जाणून घेणार आहोत याच पलंगाच्या इतिहासाबद्दल आणि नेमक्या नवरात्र काळातलं काय महत्त्व आहे याबद्दल. मंडळी नमस्कार, मी आहे जुन्नरमध्ये. खरं तर अनेक वर्षाची परंपरा असलेला तुळजाभवानी मातेचा पलंग जुन्नरमध्ये विसावलेला आहे. खरं तर मागच्या अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे. घोडेगाव इथे ह्या पलंगाची निर्मिती केली जाते. आपण जर पाहिलं तर याच्यावरती जे काम आहे वेगळ्या पद्धतीने केलेलं, कलर्स आहेत. जसं की आपण पाहिलं तर तीन प्रकारचे कलर आहे, याच्यामध्ये हिरवा आहे, पिवळा आहे आणि लाल सुद्धा आहे. घोडेगावमध्ये हा पलंग बनवल्यानंतर घोडेगावमध्ये काही दिवस तो असतो आणि सर्वात जास्त म्हणजे शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नरमध्ये त्या पलंगाचा सर्वात जास्त मुक्काम असतो. आता जो गणपती उत्सव सुरू आहे या दरम्यान हा साधारण दहा दिवस इथं विसावतो आणि मग या मार्गे तुळजापूरला जाईल. खरं तर तुळजापूरला गेल्यानंतर जो जुना पलंग आहे तो विसर्जन केला जातो आणि जी देवी आहे तिचा याच पलंगावरती विश्रांती घेत असते. अनेक आख्यायिका सांगितल्या जातात, त्यातली एक आख्यायिका आपण सुद्धा जाणून घेणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाताना रस्त्याने तिळवण तेली समाज जो आहे तो गावागावामध्ये हा सगळा या पलंगाच्या नियोजनाचं काम करत असतो. ठिकठिकाणी संध्याकाळचे जे मुक्काम असतात त्या ठिकाणी आरतीचा जो आरती असते आणि देवीचं आवडतं खाद्य म्हणजे किंवा पूजेमध्ये किंवा आरतीमध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान असतं ते त्या कडाकण्यांना. गव्हाच्या पिठापासून या बनवलेल्या कडाकण्या आहेत आणि रोज वेगवेगळ्या ठिकाणाहून डोक्यावरती हा पलंग तुळजापूरच्या दिशेने रवाना होतो. सर्वात जास्त म्हणजे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आणि असं सांगितलं जातं की जिजाऊ माता ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आई जिजाऊच्या पोटामध्ये होते त्यावेळेस याच ठिकाणी येऊन जिजाऊ सुद्धा या पलंगाचं दर्शन घेत होत्या. म्हणजे इतक्या वर्षाची ही सगळी परंपरा आहे आणि आजही ती टिक टिकवली जाते. खरं तर आता ग गणेश उत्सव संपेल आणि गणेश उत्सवाच्या काळानंतर वेध लागतात ते नवरात्रीचे आणि नवरात्रीच्याच या काळामध्ये या पलंग उत्सवाचं एक वेगळं महत्त्व आहे.
खऱ्या अर्थाने गणेशोत्सवानंतर जी सुरुवात होती ती नवरात्रीला आणि त्या नवरात्रीची सुरुवात जी आहे ती सुरुवात या आई तुळजाभवानीच्या श्रमनिद्रेच्या पलंगापासून सुरुवात होती. जुन्नरमध्ये घोडेगावमध्ये तयार होणारा जो पलंग आहे तो पलंग भाद्रपद शुद्ध षष्टीला या ठिकाणी आगमन होतं. त्यानंतर पलंगावरती देवीची स्थापना होती. ही जी गादी आहे ती गादी या ठिकाणी बनवली जाते आणि त्यानंतर या ठिकाणी हजारो भाविक रोज देवदर्शनासाठी येत असतात. जवळजवळ दहा दिवस हा पलंग जुन्नरमध्ये तिळवण तेली समाज या कार्यालयामध्ये असतो आणि याची संपूर्णपणे जी काही सेवा आहे ती सेवा तिळवण तेली समाजाचे सर्व समाज बांधव, त्याचबरोबर कार्यकारिणी आहे, ट्रस्टी आहे, त्यांच्यामार्फत ही सेवा केली जाते.
आज या ठिकाणी दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांची जी काही सेवेकरी आहे त्या सेवेकऱ्यांनी पुणे जिल्ह्यातून जवळजवळ पाचशे ते सातशे सेवेकरी आले होते. त्या सेवेकऱ्यांनी या ठिकाणी दुर्गा सप्तशतीचा पाठाचा जो काही गजर आहे तो गजर केला. यामध्ये साडेतीन शक्तिपीठापती सप्तशृंगी असेल, तुळजापूरची भवानी असेल, त्याचबरोबर माहूरची देवी असेल, ह्या देवांना या ठिकाणी आमंत्रण देऊन त्यांच्या नावाचा गजर केला आणि एक एनर्जी या ठिकाणी निर्माण केली. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नवचैतन्य निर्माण झालं. आज या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम खूप उत्साहाने साजरा झाला. त्याबद्दल मी त्या सर्व सेवेकऱ्यांचे तिळवण तेली समाजातर्फे हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. हा पलंग जवळजवळ सोमवारी या ठिकाणावरून प्रस्थान होतो आणि या ठिकाणाहून प्रस्थान झाल्यानंतर हा कुमशेत कुमशेत मार्गे हापूसबाग, हापूसबागवरून आर्वी पिंपळगाव, आर्वी पिंपळगाववरून नारायणगाव, नारायणगाव मार्गे हा पिंपळवंडी, त्याचबरोबर आळा, राजुरी, बेल्हा, आना, पारनेर तालुका. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी हा पलंग भिंगार या ठिकाणी पलंग आणि पालखीची भेट होती आणि त्यानंतर जामखेड मार्गे हा पलंग तुळजापूरला रवाना होतो. तो दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवव्या माळेला हा पलंग त्या ठिकाणी रवाना होत असतो. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये हा जो पलंग आहे ह्या पलंगाचं विधिवत जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम होत असतो. जुन्नरवरून गेलेला जो पलंग आहे तो पलंग आई जी गादीवरती निद्रा घेत असते ती निद्रा तीन प्रकारची असते, श्रमनिद्रा, घोर निद्रा आणि मंचकी निद्रा. त्यापैकी श्रमनिद्रेचा हा पलंग, या पलंगावरती आई तुळजाभवानीला जेव्हा महिषासुराला मारून येते तेव्हा ती नऊ दिवस दमलेली असते. राहुरी राहुरीवरून येणारी जी काही पालखी आहे त्या पालखीतून आईची संपूर्ण तुळजापूर भवानीच्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालून या ठिकाणी एकशे आठ साड्या तिला बांधून तिचं या ठिकाणी ह्या देवीवरती जो आपण गादी टाकतो, जी स्थापना करतो जुन्नरला, त्या ठिकाणी तिचं श्रमनिद्रा घेतली जाते. भारतातली एकमेव चलमूर्ती म्हणून ओळखली जाते की जी ही संपूर्ण भारतातली एकमेव चलमूर्ती असून ती फक्त या पलंगावरती वर्षातून चार वेळा निद्रा घेत असते. निद्रा झाल्यानंतर चार दिवस जुना जो काही पलंग आहे त्या पलंगावरून नवीन पलंगावरचं आईचं निद्रा होती आणि त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेला हा पलंग होमामध्ये टाकला जातो आणि त्याचबरोबर जो पलंग आहे त्या पलंगावरून आई देवीची जी मूर्ती आहे चलमूर्ती तिला परत मूळ सिंहासनावरती ठेवलं जातं. अशी याची आख्यायिका आपल्याला या ठिकाणी सांगता येते.